मध्य प्रदेशात बहिणीच्या अंत्यसंस्कारासाठी जाणाऱ्या दोघा भावांचा अपघाती मृत्यू. स्कूटरला भरधाव आयशरने दिली मागून जोरदार धडक. लौकी गावावर पसरली शोककळा. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासनी घाटात भरधाव आयशरने स्कूटरला जोरदार धडक दिल्याने बहिणीच्या अंत्यसंस्कारासाठी जाणाऱ्या दोघा भावांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक व दुर्दैवी घटना 20 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजच्या सुमारास घडली आहे. अपघातानंतर आयशर चालक फरार झाला. तर या अपघातात दगडू भावका बंजारा वय 55 आणि रामचंद्र सदू बंजारा वय 45, राहणार लौकी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या दोघा भावांचा मृत्यू झाला आहे. शिरपूर तालुक्यातील लौकी येथील रहिवासी दगडू बंजारा यांची बहीण सेंधवाजवळ असलेल्या बारदरी गावात मयत झाली. त्यामुळे दगडू व रामचंद्र हे दोघे भाऊ परिवारासह अंत्यसंस्कारासाठी भारतबारी येथे महामार्गावरून दोन दुचाकीने जात होते. दगडू व रामचंद्र दोघी स्कूटरवर, तर दगडू यांची पत्नी, मुलगा आणि रामचंद्र यांची पत्नी दुसऱ्या दुचाकीवर होते. दरम्यान मुलगा व त्याची आई व काकू बिजासनी घाटात असलेल्या मंदिराजवळ पाणी पिण्यासाठी थांबले, तर दगडू आणि रामचंद्र यांनाही थांबायला सांगितले. मात्र ते न थांबता घाट चढू लागले. दरम्यान पुढे गेलेल्या स्कूटरला इंदोरकडे जाणाऱ्या MP 09 GH 0233 क्रमांकाच्या आयशरने मागून जोरदार धडक दिल्याने दोघे भाऊ आयशरच्या खाली चाकात आल्याने त्यांच्या जागीच मृत्यू झाला. तर धडक दिल्यानंतर आयशर चालक फरार झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच बिजासन पोलीस चौकीचे प्रभारी धनेश्वर पाटील यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करीत मृतदेह शेंदवा येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी हलविले. पुढील तपास बिजासन पोलीस करीत आहे.